नमस्कार श्री स्वामी समर्थ नऊ एप्रिल रोजी गुढीपाडवा अर्थात हिंदू नववर्षाचा पहिला दिवस हा दिवस आपण गुढी उभारून साजरा करतो ती कशी उभारावी कशी पुजावी आणि कधी उतरवावी तसेच गुढीपाडव्याला काय काय करावे याबाबत शास्त्र काय सांगते ते आपण जाणून घेऊयात चैत्रशुद्ध प्रतिपदा हा शालीवाहन शकाचा पहिला दिवस असल्याने असल्याचे तुम्ही वाचलेच आहे या दिवशी कुटुंबातल्या सर्व स्त्री पुरुषांनी पहाटे उठून स्नान करावे तत्पूर्वी घर स्वच्छ करावे मुख्य प्रवेशदार प्रवेशद्वाराबाहेर रांगोळी काढावी दाराला आंब्याच्या पानांचे व झेंडूच्या फुलांचे तोरण बांधावे वडीलधाऱ्या व्यक्तीने घरातल्या देवींची देवांची मनोभावे पूजा करावी आदल्या दिवशी विकत आणलेली वेळूची काठी आणून ती धुवून तिच्या टोकाला धुतलेले स्वच्छ वस्त्र आणि सुवासिक फुलांनी फुलांची माळ बांधून त्यावर चांदीचा गडू लोटी किंवा फुलपात्र अडका अडकवावे नंतर सर्व कुटुंबियांच्या उपस्थितीत गुढी उभारावी धर्मशास्त्रात यालाच ब्रह्मध्वज अशी संज्ञा आहे यानंतर गुढीची मनोभावे पूजा करावी पाठोपाठ कडुलिंबाची कोवळी पाने वाटून त्यात मिरी हरभऱ्याची डाळ ओवा मीठ वगैरे घालून ते सर्व मिश्रण सर्व सदस सदस्यांना थोडे थोडे द्यावे कडुलिंब खाणाऱ्याचे शरीर तेजस्वी आणि निरोगी बनते नंतर गावातील राम मंदिरात जाऊन प्रभू श्री रामचंद्रांचे सर्व कुटुंबियांनी मनोभावे दर्शन करावे तसेच घरातील रामरायाच्या प्रतिमेला नमस्कार करावा आणि हार घालून पूजन करावे गुढी गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्र सुरू होते ही नवरात्र देवीची आणि रामाची नवरात्र म्हणून साजरी केली जाते रामनव नौ, रामनवमीला ही नवरात्र संपते आदल्या दिवशी नवीन पंचांग बाजारातून विकत आणावे त्याची गुढीपाडव्याला पूजा करून त्यातील वर्षफल सर्व कुटुंबियांच्या उपस्थितीत वाचन करावे दुपारी सर्वांनी एकत्र सुग्रास अन्नाचे भोजन करून दिवस आनंदात घालवावा म्हणजे आगामी वर्षभर सुखाची प्राप्ती होईल सूर्यास्तापूर्वी गुढीवर हळद कुंकू आणि अक्षदा व्हाव्यात नंतर गुढी उतरवावी आपण सर्व हिंदू बांधव चैत्र प्रतिपदेला म्हणजेच गुढीपाडव्याला साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानतो म्हणून या दिवशी नवीन कार्याचा शुभारंभ करण्याचा प्रघात आहे या दिवशी सर्व आप्तजनांना नवीन वर्ष सुखसमृद्धी आनंद व आरोग्याचे भरभराटीचे जावो अशी सदिच्छा द्यावी आणि नवीन वर्षाचे आनंदाने स्वागत करावे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ